विधिमंडळाच्या कामकाजामध्ये तटस्थ भूमिका आणि जनतेचे प्रश्न मांडणं गरजेचं असतं. सरकारमध्ये आपण आहोत की नाही ह्याला फार महत्त्व नसतं. आत्ता सुधीर मुनगंटीवार हे सगळ्यात जास्त चर्चेत आहेत. 2-3 दिवस झाला अधिवेशन सुरू आहे, पण त्यांनी प्रत्येक गोष्ट तितक्याच थेट पब्लिक कनेक्टेड असणारी जी भूमिका आहे ती स्पष्ट मांडलेली आहे. आज चंद्रपूर आणि विदर्भातल्या जिथे धानाचा प्रश्न आहे, अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना त्याचा जे नुकसान झालेलं आहे त्याचे पैसे मिळाले नाही यात, याच्या संदर्भात तारांकित प्रश्न होता आणि त्याच्यामध्ये सुधीरभाऊंनी स्पष्ट भूमिका मांडली. आपल्याबरोबर सुधीरभाऊ मुनगंटीवार आहेत. सर, तुम्ही जी भूमिका मांडली, मुळात साधारणतः किती हे क्षेत्र आहे खरंच, आणि इतकं थेट तुम्ही म्हणजे इतक्या स्वरूपात बोललात की अधिकाऱ्यांची लाय डिटेक्टर चाचणी केली पाहिजे आहे वगैरे, का इतकं?
नाही, असं आहे की मंत्रालयामध्ये बसून ज्या महाराष्ट्राचं वर्णन चांद्यापासून बांद्यापर्यंत केलं जातं, नस्ती निपटारा कायदा आहे. आम्ही नोव्हेंबर महिन्यातच या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी महोदयांकडून प्रस्ताव पाठवला आणि इथं त्या प्रस्तावावर साधी पोच न देता त्या संदर्भामध्ये आपल्याला सर्वे करण्याची आवश्यकता होती, ती करण्यासाठी आदेश न दिल्याने नुकसान भरपाई तर आपण काढली, पण सर्वेक्षणाचे आदेशच नाही. नुकसान भरपाई किती झाली ही माहिती आहे. आणि म्हणून मला या गोष्टीचा राग नक्की आहे की नस्ती निपटारा कायद्याचा तुम्ही काय खून करता का? कायदा कशासाठी केला? एकीकडे आम्ही सांगतो की आम्ही संविधान कायदे याच्या सन्मान करण्यासाठी आम्ही काम करू, आणि दुसरीकडे नस्ती निपटारा कायदा तर पूर्ण आकाशातच फेकून पाडून दिला. म्हणून मग राग आला आणि मी मंत्री महोदयांना असं म्हणालो की या 37,000 हेक्टरचे शेतकरी आहे, लष्करी अग्नी यांचं नुकसान झालं, हातावर पोट आहे. धान उत्पादक शेतकरी हा इतर शेतकऱ्यांपेक्षा अजून अति गरीब, म्हणजे शेतकरी हा मुळातच गरीब आहे आणि त्यामध्ये अति गरीब, आणि तुम्ही त्याच्या तुमची उदासीनता, तुमची चूक यातून त्याला मदत होत नसेल तर मग अशा प्रसंगामध्ये मंत्री म्हणून कॅबिनेटमध्ये जाऊन या संदर्भात सरसकट नुकसान भरपाई दिली पाहिजे. मग हा प्रश्न आला की नुकसान भरपाई द्यायची, आपण नुकसान झालं याचे आकडे कुठून आणायचे, तेही मी समजून सांगितलं की कृषी विभागाने आकडे काढले, दरवर्षी काढतात, मागच्या वर्षीचं उत्पन्न किती, या वर्षीचं किती, त्या आधारावर आपल्याला साधारणतः लक्षात आलं की यावर्षी हेक्टरी 5 क्विंटल साधारणतः अंदाजे धान कमी आला आहे. आता 5 क्विंटलचा धान जर कमी आला असेल तर साधारणतः हेक्टरी मी 10,000 रुपये मदत मागितली, कारण मिनिमम सपोर्ट प्राईसच्या दृष्टिकोनातून ती साधारणतः 10,000च्या वरती जाते, पण एक राऊंड फिगर म्हणून 10,000 द्यावे अशी मी विनंती केली.
बरोबर. नाही, पण ह्या दरम्यान तुम्ही म्हणलात की अधिकारी हे ब्रीफिंगमध्ये सुद्धा खोटं बोलतात आणि तुम्ही स्वतः अनुभवलं का या सगळ्या गोष्टी होताना दिसतात?
नाही, साधारणतः अधिकाऱ्यांना ब्रीफिंगमध्ये मंत्री महोदयांना खोलात जाऊन माहिती द्यायची नसते, कारण कधी कधी अधिकाऱ्यांना आपल्याला आपली चूक लपवायची असते आणि चूक लपवायची आहे तर मग माहिती बरोबर दिली जात नाही.
ती कशामुळे?
चूक कोणाची आहे? जर प्रस्ताव नोव्हेंबरमध्ये आला आणि त्याच्या 8 दिवसामध्ये तुम्ही जर सर्वेक्षणाचे आदेश दिले असते तर हा प्रश्नच उपस्थित होत नव्हता. पीक विमाही मिळू शकला असता, पण तुम्ही सर्वेक्षण तेव्हा केलं नाही. आणि 1 रुपयात विमा काढा की 1 पैशात काढा, त्याचे नियम आहे 72 तासामध्ये सांगण्याचे, ते तुम्ही केलेच नाही. तुमचा जर त्यावरचं जे काही या संदर्भातला पद्धत आहे तीच जर तुम्ही अडॉप्ट केली नाही तर पीक विमा कोण देणार आहे?
बरं नाही, तुम्ही इथपर्यंत बोललात की थेट वाल्मिक कराडचा संदर्भ म्हणजे उपाधी दिल्यासारखी की मंत्रालयातले अधिकारी वाल्मिक कराडसारखं वागतात.
नाही, मी तसं नाही म्हणालो. मी असं म्हणालो की हे नस्ती निपटारा कायदा असतानाही या कायद्याचा खून करणारे हे वाल्मिक कराडचे मंत्रालयीन अवतार आहे का, हा माझा त्याच्यामधला तीव्रता होती.
बरोबर बरोबर. नाही, पण या सगळ्या गोष्टीमुळे मंत्रालयातले अधिकारी हे मंत्र्यांना किंवा विशेषतः नवख्या आता या मंत्रिमंडळामध्ये तुम्ही पाहिलं तर अनेक म्हणजे जवळपास बहुतेक नवीनच आहेत, या सगळ्यांना कुठेतरी गुरफटून किंवा चुकीचे हे सांगून प्रशासन चालवत आहे.
नाही, असं म्हणणं अयोग्य आहे, कारण असे 10%च अधिकारी असतात, 90% अधिकारी चांगले आहेत ना. मी नावं घेऊन सांगू शकतो ज्यांना आपण सॅल्यूट केला पाहिजे असेही अधिकारी आहे. असे 10% असतात. आता या 10%च्या चुकीने शेतकऱ्यांचं मरण होता कामा नये एवढंच. 90% अधिकारी मी स्वतः अनुभवला आहे आणि हे मदत करतात म्हणूनच आपण काम करू शकतो.
बरोबर
माझ्या विभागामध्ये अर्थमंत्री असताना इतके उत्तम अधिकारी, आमचे विकास खारगेजी सारखे काय उत्तम अधिकारी, सुधीर श्रीवास्तव असेल, राजीव जलोटा असेल, विजय कुमारजी असेल, आमचे जे मुख्य सचिव झालेले कुंटे असतील, काय म्हणजे सॅल्यूट केला पाहिजे असे अधिकारी.
बरोबर. नाही भाऊ, हे सगळ्या गोष्टीमध्ये तुमचं साधारणतः तिथलं क्षेत्र किती आहे की ज्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि हा तुमची भावना आहे?
37,000 हेक्टर आहे ना, मोठं क्षेत्र आहे, 37,000 हेक्टर.
आणि हा चंद्रपूरपर्यंत आहे की स्पॅन विदर्भाचा पूर्व विदर्भ?
नाही, साधारणतः माझी लक्षवेधी माझ्या जिल्ह्यापुरती होती आणि मी त्याचा पाठपुरावा केला होता म्हणून तीव्रता जास्त आहे.
बरोबर
मी स्वतः पाठपुरावा केला होता आणि मी गंभीर विषय असतात तेव्हा मी मंत्री असतानाही वारंवार बैठकी घ्यायचो आणि विषय सोडवायचो. आमदार आहे, आता याच्यापुढे माझ्या लक्षात आलं मी काही विषयांवर रोज एक पत्र पाठवेन स्मरण करायला.
बरोबर. नाही, पण तुम्ही त्या दरम्यान बोललात की चुकून मी मंत्री होतो, ही नेमकी खतखत काय होती मग?
नाही, खतखत नाही, तो एक त्याच्यातला भाग होतो की चुकून मी मंत्री होतो म्हणून मला ही माहिती आहे.
म्हणून तुम्ही असं समजू नका की मला माहिती नाही. खतखत खंत नाही हो. मी कधी पदाची लालसा आयुष्यात नाही केली, ती खतखत खंत नाही. याचा अर्थ किंवा तुम्हाला जर असं वाटत असेल तर चुकून मीही मंत्री होतो, हा त्याच्यात हा मला माहिती आहे.
म्हणजे मला माहिती आहे. बरं सुधीर भाऊ, 2-3 दिवस झालं तुम्ही ज्या पद्धतीने, भलेही तुम्ही पब्लिकचे महत्वाचे विषय मांडताय, जनतेचे मांडताय किंवा तटस्थ म्हणून भूमिका स्पष्ट मांडताय, सरकारवर काही ठिकाणी जिथं प्रहार करताय तिथं प्रहारही करताय, जिथं भूमिका चांगली मांडताय तिथं स्पष्ट मांडताय, पण हे तुम्हाला कुठेतरी मनात कुठेतरी एक छोटासा काहीतरी कलह मनातला होतोय की नाही आपल्याला मंत्रिपद नाही मिळालेलं, यामुळे हा राग संताप आहे का, काय खरं नेमकं खरं?
95 पासून मी काम करतोय, तेव्हाही माझं सरकार होतं. मग जरा मी विधिमंडळात कसं काम करतोय तेव्हापासून बघा ना, मग त्याचा याच्याशी काय संबंध? मला वाटतं की मंत्री म्हणून मला जेव्हा जबाबदारी होती तेव्हा मंत्री म्हणून जीव होत का? मी देशामध्ये स्वातंत्र्यानंतर 11,975 कोटी रेव्हेन्यू सरप्लस देणारा, देशामधला माझा सत्कार स्वर्गीय अरुण जेटलींनी केला, best finance minister of India, आज तक आणि इंडिया टुडेच्या मंचावर. मी वनमंत्री होतो, मी 2550 स्क्वेअर किलोमीटरनी ग्रीन कव्हर वाढवलं, 104 स्क्वेअर किलोमीटरनी मँग्रोव्ज वाढवले. मी सांस्कृतिक मंत्री झालो, वाघनख आणलं, राज्यगीत केलं, अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण हटवलं, 12 गडकिल्ले युनेस्कोमध्ये जागतिक वारसासाठी पाठवले. पाकिस्तानच्या सीमेवर जाऊन मी तिथं आम्ही 12 फुटाचा माननीय मुख्यमंत्री Eknath Shinde तात्कालिक आणि मी, आम्ही पुणेकर सोबत पुतळा उभा केला. ब्रेल लिपीमध्ये मी छत्रपतींचं जीवनचरित्र जाणता राजा प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये घेतला. आता राज्यशास्त्र दानपट्टा केलं, तर जी जबाबदारी आहे ती पूर्ण शक्तीने पूर्ण करायची, वागणुकी.
वागणं पण आहे.
आता मी आमदार आहे, आमदार म्हणून मी जनतेचे प्रश्न मांडतो. आणि आत्ता मांडतोय का, मी पहिल्याच टर्ममध्ये मला आदर्श आमदार म्हणून तेव्हा स्वर्गीय विलासराव देशमुख आणि स्वर्गीय अलेक्झांडर यांनी पुरस्कार दिला. तर मग खदखच असायचा काय विषय आहे?
बरोबर
हा गैरसमज आहे. जे स्वतःला पदासाठी लालसा करणारे लोक आहे. हा, आता एक गोष्ट खरी आहे, मी जनतेला न्याय द्यायचा नाही का? पद असेल नसेल, आमदारकी तर आहे.
बरोबर, प्रश्न विचारणं गरजेचं आहे. जर विचारत नसेल तर मग प्रश्न तर तुमच्यावर पण उपस्थित होतील.
मी मनापासून प्रश्न विचारेल आणि अधिवेशनात जीव तोडून जनतेसाठी काम करेल, राज्याच्या हितासाठी काम करेल. शेवटी या सभागृहात मी आलो आहे, तर या सभागृहामध्ये जनहिताचे प्रश्न मांडणं हे माझं कर्तव्य आहे.
सुधीर भाऊंना पुढे राजकीय स्वतःच्या म्हणजे गोल काय साध्य करायचे आहेत भविष्यात? तुम्ही कॅबिनेट मिनिस्टर राहिलात, वित्त फायनान्स मिनिस्टर राहिलात, फॉरेस्ट सारख्या मिनिस्ट्री तुमच्यासारख्या विदर्भ म्हणजे विदर्भासारखा एक महत्वाचा एक भाग आहे, इतके महत्वाचे मिनिस्ट्री पाहिलात, अनेक पालकमंत्री वगैरे पाहिलात. सुधीर भाऊंना पुढे फ्युचर पॉलिटिक्स काय करायची अपेक्षा?
ते मी पॉलिटिक्सच करत नाही, मी सोशल वर्क करतो. त्यामुळे माझं फ्युचर सोशल वर्क हे विविध क्षेत्रात करण्याचा माझा संकल्प आहे.
आणि त्यामध्ये जी जबाबदारी पक्षांनी दिलेली असेल त्या जबाबदारी सहित जनतेची सेवा करणे, जनतेचे प्रश्न मांडणे, आमदार असेल तर आमदार म्हणून मांडणे, मंत्री असेल तर कॅबिनेटमध्ये मांडणे, आणि उद्या मी काहीही नसेल तरीही जनतेचे प्रश्न मांडण्याचा अधिकार मला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे, तो मी मांडत राहील.
भाऊ, मला एक विचारायचं आहे की तुम्ही फायनान्स मिनिस्टर होतात, आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या योजना आहेत, त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये तूट होईल असं म्हटलं जातं. पॉप्युलर घोषणा कमी असतील, शिस्त असेल असं स्वतः वित्तमंत्री अजितदादा सांगतायत. काय अपेक्षित धरता तुम्ही?
नाही, माझ्या दृष्टीने पॉप्युलर घोषणा या तर कोणत्याच सरकारने करू नये. घोषणा कोणत्या असाव्यात ज्यातून विषमता मुक्त महाराष्ट्र घडवायचा आहे, भयमुक्त महाराष्ट्र घडवायचा आहे, भूकमुक्त महाराष्ट्र घडवायचा आहे, सर्व जाती समूहाला स्वाभिमानाने जगता येईल, त्यांच्या अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, रोजगार, आरोग्य या अनिवार्य गरजा पूर्ण होईल, त्यासाठी सरकारने काम करायचं आहे. प्रश्न लोकप्रिय घोषणांचा नाही, लोकांना आवडणाऱ्या व त्यांच्या हिताच्या घोषणा या तर केल्याच पाहिजे. त्यासाठी महाराष्ट्राची जनता तुमच्या तिजोरीमध्ये पैसे देते, तुम्ही कोणते तिजोरीमध्ये भर पाडता? तिजोरीत भर पाडणारे ते शेतकरी आहे, सेवा करणारे सेवेकरी आहे, सर्व्हिस करणारे उद्योगपती आहे, व्यापारी आहे. तुम्हाला फक्त नियोजन करायचं आहे. पैसे काय आम्ही आणून टाकतो का त्याच्या तिजोरीत? तिथं जनता टाकते.
जनतेकडे, बरोबर. मग काय अपेक्षित धरता?
नाही, अपेक्षा राज्याला $1 ट्रिलियन इकॉनॉमी बनवायचं असेल तर त्या दृष्टीने अर्थसंकल्प मांडला गेला पाहिजे.
ज्या आता योजना होत्या, लाडकी बहीण योजना वगैरे, त्याच्या पैसे वाढवायचे अशा स्वरूपाच्या विरोधकांची मागणी येते, तात्कालिक गरज.
नाही, आता जे मी स्टेटमेंट ऐकलं ते म्हणाले की आम्ही पहिल्याच वर्षात नाही, काही कालावधीनंतर वाढवतो. मला वाटतं सरकार योग्य निर्णय करेल. फक्त मलाही व्यक्तिगत रीतीने वाटतं, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय. आता आपण जर आश्वासनं जनतेला दिली आहे आणि जनतेने विश्वास टाकून आपल्याला निवडून दिला आहे, तर 5 वर्षामध्ये ही आश्वासनं पूर्ण करण्यासाठी खरं तर जेव्हा मी मॅनिफेस्टो केला तेव्हा मी असं ठरवलं होतं, पण आता माझा तो अधिकार नाही आहे की प्रत्येक मॅनिफेस्टोच्या मुद्द्यावर, वचनावर, दिलेल्या आश्वासनावर एक समिती करायची आणि तिला परिपूर्ण करण्याच्या दृष्टीने चिंतन, चर्चा, संवाद आणि समाधान. पण आता मी नाहीये, ठीक आहे.
धन्यवाद सुधीर भाऊ, आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल thank you. Video Santosh सह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.